दररोज पाहतो. तर माझं म्हणणं आहे की प्रशासनाला बाजूला ठेवून बालकामगार क्षेत्रात जे कामं करतात आपल्यासारखे सर्व मंडळी, तर त्यांना किंवा एम एस डब्ल्यूचे मुलं, बी एस डब्ल्यूचे मुलं जर सोबत घेऊन हे परत एकदा सर्वेक्षण केलं तर नक्कीच खरा तो डाटा सगळ्यांच्या समोर येईल. शासनाच्या समोर सुद्धा आपण हा डाटा ठेवू शकतो सर, असं मला वाटतं बघा सर.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि हा सर्वेक्षणाचं बालकामगाराचं परत एकदा सर्वेक्षण होणं अत्यंत जरुरी आहे की ते शासनाच्या समोर आपल्याला ठेवायचं आहे.
सर्वेक्षणाला बरोबर.
आणि हा नक्की घ्या सर.
आपण कृती कार्यक्रमात घेऊ आपण.
आणि दुसरा दुसरा एक आहे सर, एकच मुद्दा आहे सर दुसरा, की आता इथे प्रकल्प संचालक आहेत, बीडचे आहेत, तिथे आपल्या जालन्याचे आहेत, अजून असतील.
तर आता जे पूर्वी बोलले त्यांनी बोलू नका प्लीज.
तर मा माझं म्हणणं आहे की ह्या आता जो हा आमचा प्रकल्प बंद केला आहे, मार्च तेवीस पर्यंत आहे म्हणतात, तर नांदेडचं ते ऑफिस आता नोव्हेंबरपासून सप्टेंबरपासूनच बंद करून टाकले. तर जानेवारी पंधरापासून जे कर्मचारी मानधन किंवा मुलांचं स्टॅपन असतं ते सुद्धा त्या मुलांपर्यंत पोहोचलं नाही सर. अक्षरशः ते मुलांचे पालक लोक, आता आम्ही शिक्षक तिथे काम करतो म्हणून आमच्या घरी येत आहे की मॅडम तुम्ही आधार घेतलं, फोटो घेतला, तुम्ही आमच्या मुलाचे पैसे द्या. तर हा एक मुद्दा प्लीज कृपया विनंती सर की तुम्ही हा मुद्दा शासनाच्या पुढे नक्की ठेवा. आम्ही वारंवार जिल्हाधिकारी कार्यालयात जातो, निवेदन देतो, हो पाठवलं, हो पाठवलं, ऑफिसच बंद आहे, तुम्ही त्यांचा डाटा कसा कसा फेस करताय,
ते लिहितो मी.
सर, एक मिनिट यांचं घेऊ नको.
तर कृपया करा सर.
नाही, नको, प्लीज
ठीक आहे,
त्या मुद्द्यावर
प्लीज प्लीज.
thank you
नाही
सांगतो, त्यांचं
sir.
का आपला
उत्तर सांगतो मी.
हा
नाही, आपण एनसीपीएफची जे आहेत ना ते वेगळी मिटिंग घेऊ वाटलं.
हा चालेल चालेल.
हा, आता जे अजिबात बोलले नाही त्यांनी एक एक मिनिटात बोला प्लीज, म्हणजे आपल्याला पुढच्या
सर, आजच्या या बैठकीमध्ये सगळ्यांनी महत्वपूर्ण मुद्दे मांडले आणि मला एक असं सांगायचं वाटतं की आपण सगळेजण म्हणतो की हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, त्यापेक्षा आता आपण सर्व इथं बसलेले सर्व कुठल्या तरी संस्थेचा प्रतिनिधी आहे. तर माझ्या मते त्या जो संस्था प्रतिनिधी पदाधिकारी तो त्या कुठल्या तरी गावातून आलेला आहे, तर त्यांनी त्याचं गाव एक पायलट म्हणून स्वतः घ्यायचं. तिथले जर स्वतःच बालमजूर असेल तर तेच मुक्त करण्यासाठी अगोदर पुढाकार घ्यायचा, तिथली व्हीसीपीसी सक्षम करायची, म्हणजे आपण ते तिथली यशोगाथा असेल किंवा तिथं काय अडचणी ते प्रत्यक्ष त्या व्यक्तीला समजेल. आता मी गेल्या मागील काही दिवसापासून वेगळ्या पद्धतीने काम करत होतो. बऱ्याच अंशी मुलींच्या शिक्षणाचा प्रश्न तिथं प्रामुख्याने उपस्थित होता. तर नूतन मॅडम असेल यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने आपण कस्तुरबा बालिका विद्यालय आहे प्रत्येक तालुक्यामध्ये, त्या तालुक्यातील मुलीचं जर शिक्षणाचं प्रमाण असेल, म्हणजे शिक्षणाची अडचण असेल आणि ती जर बालमजूर म्हणून कुठे स्थलांतर होत असेल तर तो पर्याय तिथं तिच्यासाठी आपण देऊ शकतो की शंभर टक्के तिला कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयामध्ये देऊन तिचं शिक्षण तिथं आपण पूर्ण करू शकतो.
ताई,
त्यासोबतच गावामध्ये व्हीसीपीसी ला सक्षम करत असताना गावातील सगळ्या लोकांना एकत्र येऊन एक नाही दोन नाही वारंवार आपण जर त्यांच्याशी चर्चा केली तर निश्चितच त्या गावातले बाल मजूर मुक्त होण्यासाठी किंवा मग तिथं पर्याय उपस्थित उपस्थित होण्यासाठी किंवा पर्याय मिळण्यासाठी तिथं आपल्याला मदत होईल. आणि आपण सध्या प्रत्येक व्यक्तीने पुढाकार घेतला तर निश्चितच आपल्या गावातूनच ही चळवळ पुढे जाईल. म्हणजे आपण तालुक्याचा जिल्ह्याचा नंतर विचार करू असं एक माझं मत आहे.
व्हेरी गुड. अजून जे बोलायचे झाले त्यांच्यापैकी कोणाला बोलायचं असेल तर एक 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 दोन मिनिटं हा, तुम्ही बोलले ना मग.
सर, कसं आहे आता?
आपलं म्हणजे काय म्हणतो मी की आपल्याला गाडी म्हणून सगळ्यांना, त्यामुळे आपण थोडं कंट्रोल आणि बाकी चर्चा आपण ग्रुपवर करणारच आहोत ना. अजून
म्हणून
हां, तुम्ही मगाशी बोलले ना?
नाही, आ, काम करणं सोपं आहे, पण काम करून घेणं हे खूप अवघड आहे.
नाही, ते बोललेच ना.
हां
तर आपल्याला काय करायचं, ज्या मुलांना समस्या निर्माण होते त्या फक्त शासनाच्या निदर्शनास आणून देऊन आणि शासनाला एवढं मजबूत करून द्यायचं आहे की ज्या मुलांना सुविधा मिळत नाही त्या सुविधा त्यांनी मिळवून दिल्याच पाहिजे, एवढं.
ओके. हां, आता बारा वाजून चाळीस मिनिटं झाली, आपल्या हातामध्ये मोजून चाळीस मिनिटं राहिले. आपल्याला दीडला संपवायचं आहे, कारण दोन वाजून सतरा मिनिटांनी गाडी आहे. तर आता मी कृती कार्यक्रमाकडे वळतो. मी आपल्या सगळ्यांच्या बोलण्यातून एक सरासरी.